हे तिन्ही मॉडेल आपले असणार आहेत अनुदानास पात्र. जर शेतकरी बांधवांना महाराष्ट्र शासनाकडून ह्याला अनुदान भेटणार आहे. 50% पर्यंत शेतकरी बांधवांना ह्याच्यात अनुदान भेटणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना ह्याचा फॉर्म वगैरे भरायचा त्यांनी आपल्या स्क्रीन दिलेल्या नंबरवर संपर्क साधून केलं तर आपण त्यांचा फॉर्म पण भरून देणार आहेत. त्यासाठी त्यांना डॉक्युमेंट लागणार आहेत 7/12, बँक पासबुक आणि आधार कार्ड. त्यांनी नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती अग्रो बोलत आहे. तर आज आपण घेऊन आलो होतो हायस्पीड कडबा कुट्टी मशीन. तर तुम्ही आपल्याकडले तीन मॉडेल बघू शकता. त्याच्यामधलं आपल्याकडलं सगळ्यात मोठं मॉडेल आहे, तासाला 1.5 टन कुट्टी काढणारं. हे जे मॉडेल आहे हे मॉडेल तासाला 1.5 टन काढतं. पूर्ण 5 एमचा पत्रा असणारं मॉडेल आहे. तुम्ही ह्याला बघू शकता, ह्यात गेअर आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच, 1 इंच जसा पाहिजे तसा चारा काढू शकता शेतकरी बांधव. ह्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच, 1 इंच इकडल्या साईडला टाकला तर अर्धा इंच निघणार आहे आणि ह्या साईडला जर टाकला इथं मधी तर इकडं 1 इंच चारा निघणार आहे. शेतकरी बांधवांना ह्याच्यामध्ये अर्धा इंच, 1 इंच जसा पाहिजे तसा चारा निघणार आहे. तर ह्या मशीनची खासियत काय आहे की असणार आहेत हायेस्ट कार्बनच्या ब्लेड. ह्या ब्लेडला दोन्ही साईडनी धार आहे. मग शेतकरी बांधवांना बाहेर ह्याला धार लावायला जायची काही गरज नसणार आहे. म्हणजे ह्याला लागणार आहे ऑटोमॅटिक धार. आणि त्यानंतर ह्या मशीनची खासियत काय आहे, ह्याला असणार आहे कन्व्हेअर बेल्ट. ऑटोमॅटिक चारा वाढण्यासाठी याला कन्व्हेअर बेल्ट आहे. म्हणजे 100% सेफ्टी सोबत येणारी ही हायस्पीड कडबा कुट्टी मशीन आहे. ह्याच्यामध्ये हात वगैरे जाण्याची कसली भीती नसणार आहे. ही जी कडबा कुट्टी मशीन आहे हिला पूर्ण 5 mmचा पत्रा दिलेला आहे कंपनी. म्हणजे एकदम दणकट क्वालिटी आणि एकदम टिकाऊ क्वालिटीची ही मशीन आहे. त्यानंतर आपल्याकडलं हे सेकंड मॉडेल बघू शकता तुम्ही. हे तासाला 1 टन कुट्टी काढणारं मॉडेल आहे. हे जे मॉडेल आहे हे 15 ते 20 जनावरांसाठीचं मॉडेल आहे. ज्या शेतकरी बांधवांकडे 15 पर्यंत ते 20 पर्यंत जनावर असतील ते ह्याला प्रिपेअर करू शकता. ह्याला पण पूर्ण 5 mmचा पत्रा दिलेला आहे कंपनी, तुम्ही बघू शकता. म्हणजे एकदम दणकट आणि टिकाऊ क्वालिटीची मशीन आहे. त्यानंतर ह्याला पण असणार आहे गिअर. ह्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच, 1 इंच जसा पाहिजे हवा तसा चारा तुम्हाला ह्याच्यामध्ये निघणार आहे. आणि ह्या मशीनला सुद्धा असणार आहे हायेस्ट कार्बन ब्लेड. ब्लेडला दोन्ही साईडनी धार दिलेली कंपनी. मग शेतकरी बांधवांना ब्लेडला बाहेर लावायला जायची कसली गरज नसणार आहे. ऑटोमॅटिक ह्याला धार लागणार आहे आणि पूर्ण 1 वर्षाची ह्या ब्लेडची गॅरंटी भेटणार आहे शेतकरी बांधवांना. त्यानंतर ह्या मशीनची खासियत काय आहे, तिला असणार आहे कन्व्हेअर बेल्ट. शेतकरी बांधवांना फक्त इथं चारा मांडायचा, ही मशीन ऑटोमॅटिक चारा घेऊन जाणार आहे. म्हणजे हात वगैरे जाण्याची कसली भीती नसणार आहे. 100% सेफ्टी सोबत येणार ही हायस्पीड कडबा कुट्टी मशीन आहे. त्यानंतर आपल्याकडले 3 नंबरचं मॉडेल बघू शकतो तुम्ही, तासाला 500 किलो चारा काढणार. तर ज्या शेतकरी बांधवांकडे एक 10 पर्यंत जनावर असतील ते ह्याला प्रिपेअर करू शकता. ह्या मशीनला फक्त काय आहे, ह्याला नसणार आहे गिअर. ह्याच्यामध्ये शेतकरी बांधवांना फक्त अर्धा इंच चारा निघणार आहे. तर ज्या शेतकरी बांधवांकडे एक 10 ते 12 पर्यंत जनावर असतील ते ह्याला घेऊ शकता. ह्याला पण सेम तसंच बघू शकतो तुम्ही, हायेस्ट कंपनीच्या 4 ब्लेड दिल्यात कंपनी. ब्लेडची शेतकरी बांधवांना पूर्ण 1 वर्ष गॅरंटी भेटणार आहे. म्हणजे एक 4 ते 5 वर्षापर्यंत शेतकरी बांधवांना याची गरजच नाही पडत बदलायची. आणि पुन्हा ह्या मशीनला असणार आहे कन्व्हेअर बेल्ट. म्हणजे हात वगैरे जाण्याची कसली भीती नाही. आपल्या तिन्ही मशीनला कन्व्हेअर बेल्ट दिला कंपनी. म्हणजे एकदम 100% सेफ्टी सोबत येणार ही मशीन आहे. तर आपल्याकडले 3 मॉडेल बघितले तुम्ही, त्यातली ही म्हणजे टॉपचं मॉडेल आहे. सगळ्यात मोठ्या मॉडेलची किंमत आहे 26,000 रुपये. त्यानंतर ह्या मॉडेलची किंमत आहे 22 आणि हे येणार आहे 20,000 रुपयामध्ये. तर ज्या शेतकरी बांधवांना आपली मशीन खरेदी करायची त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. त्यांना बुकिंगसाठी काय करायचं आहे, त्यांचं नाव, 2 मोबाईल नंबर, तालुक्याचं नाव आणि आधी बुकिंगसाठी फक्त त्याचे 1,000 रुपये. उर्वरित पेमेंट त्यांना त्यांच्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्यासारखं एखादं मोठं गाव जरी असेल तिथं पण आपण तुम्हाला ह्याची डिलिव्हरी देणार आहेत. हे तिन्ही मॉडेल आपले असणार आहेत अनुदानास पात्र. तर शेतकरी बांधवांना महाराष्ट्र शासनाकडून ह्याला अनुदान भेटणार आहे. 50% पर्यंत शेतकरी बांधवांना ह्याच्यात अनुदान भेटणार आहे. आणि सध्या शेतकरी बांधवांना महाडीबीटी मध्ये पण त्यांचं नाव आलं आहे, त्यांना पण ह्यात अनुदान भेटणार आहे. या मशीनला टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन ज्यांना लागत असेल ते पण दिलं जाणार आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना आपली मशीन खरेदी करायची, त्यांनी आपल्याला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे.
आणि ह्या अनुदानास म्हणजे फॉर्म हे कसा भरायला लागते काय?
तर ज्या शेतकरी बांधवांना ह्याचा फॉर्म वगैरे भरायचा, त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून केलं तर आपण त्यांचा फॉर्म पण भरून देणार आहे. त्यासाठी त्यांना डॉक्युमेंट लागणार आहेत सात बारा, बँक पासबुक आणि आधार कार्ड. त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे, त्यांचा फॉर्म वगैरे सुद्धा भरून देणार आहोत आपण.